मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे महालक्ष्मी जत्रेला अं, बाईक घेऊन. ते सर्व आमचे पब्लिक आहे. आता आम्ही निघतोय थोड्या वेळातच. अं, एकीचा वेट करतोय. आमची सर्व पब्लिक आहे, चालले आहेत. आणि आमचे रायडर अभिषेक वैद्य आहे आणि हे पण आहेत आमच्यासोबत सर्वजण. आम्ही चाललो आहे आता जत्रेला महालक्ष्मीच्या एकत्र. पुढचं आम्ही दाखवूच तुम्हाला काय आहे काय नाही ते, तुम्ही पुढे बघू बघत राहा.
Look like a guy who could treat me right. Boy, take a chance when you let me ride. I could be the best thing in your life. Baby, let's take a drive, take a drive. Baby, let's take a drive, take a drive. Baby, let's take a drive, take a drive.
आता आम्ही इथे मस्तान नाक्याला थांबलेलो आहोत. तर घरून काही नाश्ता केला नव्हता म्हणून नाश्ता करतो आहोत इथे. आता आम्ही सर्वजण नाश्ता करायला लागलेले आहेत इथे सर्वजण. थोड्या वेळात आम्ही इथे निघतील, नाश्ता करतील वगैरे, खातील वगैरे, मग निघतील इथून.
Look like a guy who could treat me right. Boy, take a chance when you let me ride. I could be the best thing in your life. Baby, let's take a drive, take a drive. Baby, let's take a drive, take a drive. Baby, let's take a drive, take a drive. Baby, let's take a drive, take a drive.
आत्ता थोडासा रेस्ट करतो इथे. अभिषेक वैतीने आमच्या जागा बघितल्या इथे. आणि आम पर रूम इथे हजार रुपयाला मिळते आणि फिरण्यासाठी एकदम मस्त जागा आहे. आणि तिथे महालक्ष्मीचं मंदिर आहे व डोंगर आहे तिथे वर आहे, ते तिथून दिसत नाही कारण आम्ही इथे भरपूर मधा मध्ये आहोत. आणि आता थोड्या वेळाच तिथे जाणार आहोत महालक्ष्मी जत्रेमध्ये. तुम्हाला दाखवतोच तिथली काय काय कोणते कोणते गोष्टी आलेल्या आहेत, किती पाळणे आहेत, काय आहे ते सर्व मी दाखवणार आहे. आता थोडे थोडा वेळ इथे रेस्ट घेतलेले आहे. हे बघा, हे सर्व इथे बसलेले आहेत खात खात. आणि मी पण घेतलेला आहे आंबा, खालेला आहे मी पण. बघू शकता महालक्ष्मीचं ते डोंगर, हे बघा महालक्ष्मीचं डोंगर बघा इथे. आणि हेल्मेट वगैरे ठेवलं, अभिषेकची ओळख आहे तिथे हेल्मेट वगैरे ठेवलं. आता चाललोय जत्रेमध्ये फिरायला थोडंसं. जत्रेमध्ये फिरतील वगैरे आणि सर्व तुम्हाला मी दाखवेलच काय आहे काय नाही ते सर्व. आणि मग पुढे बघाच तुम्ही माझा ब्लॉग कंटिन्यू काय आहे काय नाही. तर मित्रांनो आता आपण पोचलेलो आहोत तिथे, चालतोय थोडंसं. आता मध्ये आम्ही काय काय बघा इथे तुम्ही बघू शकता, स्टार्टिंगलाच आम्ही घुस मला सर्व हे भेटलेलं आहे इथे. आणि सर्व थम्सअपचे वगैरे आहेत इथे. पब्लिक पण बघू शकता तुम्ही इथे, सर्व पब्लिक आलेले आहे इथे. इथूनच जत्रा चालू होते ही पूर्ण. आम्ही तिथे गाड्या लावलेल्या आहेत पार्किंगला, अभिषेकची ओळख आहे तिथे गाड्या लावलेल्या आहेत पार्किंगला. आता इथून चाललेलो आहोत आम्ही. इथे स्टार्टिंगला तर मला भुजिंगचं दिसतंय पण, आणि काय खायचं तर नाही आहे लगेच, ते नंतरला खाणारच आहोत. पण आता आम्हाला पहिला पूर्ण ही जत्रा बघायची आहे इथे. आणि तुम्ही बघू शकता इथे लहान मुलांसाठी भरपूर काय काय आहे असं, कलिंगड वगैरे सर्व आहे. टेडी वगैरे बघू शकता, टेडी पण आहे तिथे, हे टेडी आहे तिथे सर्व. नक्कीच तुम्ही पण या. स्टार्टिंगलाच मला असं वाटतंय की पुढे पण मला बघायला चांगलं चांगलं भेटेल. आता बघू आता पुढे पण काय काय आहे ते आपल्याला दिसेलच या व्लॉगमध्ये, पूर्ण काय आहे काय नाही ते बघू शकता. बघा चष्मे स्वतःकडे असून सुद्धा चष्मेच घ्यायला बघतायत, कारण की इथे पन्नास रुपयाला चष्मा भेटतोय म्हणून चष्मे घ्यायला लागलेले आहेत. बघू शकता तुम्ही सेल लागलेला आहे इथे. फक्त कोणती पण वस्तू घ्या, दहा रुपये दहा रुपये दहा रुपये. ओवीने हट्ट केला की काहीतरी घ्यायचंच आहे आपल्याला म्हणून घेतायत. त्या त्यासोबत विदिता पण बघते, तन्वी पण बघते आणि प्रियंकाताई पण बघते काय घ्यायचं आहे ते. बघ बघू शकता दहा रुपये, कोणतीही वस्तू घ्या फक्त दहा रुपये. आता आपण मंदिराकडे आलेलो आहोत. इथे बघू शकता तुम्ही मंदिर, इथे महालक्ष्मीचं मंदिर आहे. आपण तिथे आलेलो आहोत आता मंदिराकडे. आणि आता आपण पाळण्याच्या दिशेने चाललेलो आहोत. तिथे पाळणे चालू तर नाही आहेत, फक्त बघून येऊया किती काय आलेलं आहे काय नाही ते ते बघून येऊया. आता तिथेच चाललेलो आहोत. हे महालक्ष्मीचं मंदिर आहे इथे, बघू शकता तुम्ही मंदिर, मंदिर पण बघू शकता. आणि आताच एवढे दुपार दुपार उन्हामध्ये पण गर्दी बघू शकता किती आहे ती, भरपूर गर्दी आहे इथे. हे बघा मित्रांनो, महालक्ष्मीचं मंदिर आहे इथे. हे महालक्ष्मीचं मंदिर आहे. ही यात्रा आहे इथे, जत्रा एवढी भरलेली आहे. दुपारी एवढ्या उन्हामध्ये सुद्धा पब्लिक बघू शकता तुम्ही, पूर्ण पब्लिक आहे इथे. आणि हे महालक्ष्मीचं मंदिर. आता आपण चाललो या पाळण्याच्या दिशेने, तिथे पाळणे आहेत त्या दिशेने चाललेलो आहोत. बघूया तिथे पण पुढे काय काय दिसतंय आपल्याला ते तुम्हाला दाखवतो. इतका ऊन जर मित्रांनो, इतका ऊन आहे की सांगायला नको. त्यासाठी आता आम्ही सर्वजण इथे ज्यूस प्यायला लागलेलो आहोत, उसाचा रस. आता भरपूर ऊन आहे. सांगायला गेलो तर आम्ही फक्त थोडा पाच दहा मिनिटं चाललेलो आहोत, पण एवढा ऊन लागतोय ना, भरपूर ऊन लागतोय. गर्दी पण भरपूर आहे. आम्ही तर सकाळी आलेलो आहोत, पण संध्याकाळी आता सीन काय होणार आहे काय माहित नाही. चला आता मी पण उसाचा रस पितोय, तुम्ही बघू शकता उसाचा रस घेतलेला आहे सर्वांनी, सर्वजण लागलेत बसलेत प्यायला, बघू शकता सर्वजण बघ बघू शकता इथे सेल लागलेला आहे चपलांचा. आणि आपल्याला काही घ्यायचं नसून सुद्धा इथे आमची पब्लिक घुसलेली आहे इथे सर्वजण. आता इथे तर काय घेणार तर नाही, फक्त टाइमपास चालू आहे यांचा. आणि पुढे पण आता बघू शकता तुम्ही इथे, पुढे पण आता आम्ही चालतोय, पुढे पण तीच शूज शूज आणि पुढे पण हायवे आहे. असं वाटतं बाहेर निघालो. आता आम्हाला ॲक्च्युली मी पण दहा बारा वर्षाने आलेलो आहे इथे. एकदा एकदा आलो होतो, लहान होतो तेव्हा. आता दहा बारा वर्षांनी मी पण आलेलो आहे, तर आपल्याला काय माहीत नाही त्याच्यातलं. हा चालतेत आम्ही. हा मग पाळण्याच्या दिशेने जाऊया, पाळण्याच्या दिशेने जाऊया आपण. बघू शकता अभिषेक पण आहे माझ्यासोबत.
नंतर आधी
पाळण्याच्या दिशेने आता ते पूर्ण पा भरलेलं आहे पाळण्याच्या. ते पण सेल लागलेला आहे, कपड्यांचा सेल लागलेला आहे, फुलं आहेत, लहान मुलांसाठी खेळणे आहेत, लेडीजसाठी आहे, पर्स आहेत लेडीजसाठी.
हे टॅटूचं पण दुकान आहे इथे, हे बघू शकता. आता हे तर सर्व रात्री चालू होणार आहे, पण तुम्ही बघू शकता इथे पाळणे पण आलेले आहेत भरपूर. हा एक आकाश पाळणा, दो दु, दुसरा, हा तिसरा, चौथा, तो पाचवा, असे पाच आकाश पाळणे दिसत आहेत तिथे. या साईडला मोदका कुवा पण आहे, बघू शकता तुम्ही ते पूर्ण एरिया. आमचं सकाळचं येण्याचं कारण म्हणजे उद्याला सुट्टी तर नाही आहे, म्हणून आम्ही आज आलेलो आहोत संडेच्या दिवशी. आणि संडेचा दिवस कसा भरून निघेल ह्याच हेच आम आमचं लक्ष आहे की काय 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 करायचं आजच्या दिवसामध्ये. हे पूर्ण पाळण्याचं सेटअप आहे. त्या साईडला पण एक अजून मोठा पाळणा आहे. म्हणजे एकूण सहा आकाश पाळणे दिसत आहेत आपल्याला या एरियामध्ये. सहा आकाश पाळणे आलेले आहेत, दुसरं पण आहे. आता त्यांची सर्वांची नावं घेण्यात आपल्याला एवढा टाईम नाही, पण हे पण काहीतरी नवीन दिसतंय इथे. ह्याचा पूर्ण हे बघू शकता, इथे तिकीट काढतात. हे आता तुम्हाला एकदम खाली खाली दिसते, जेव्हा संध्याकाळ असते तेव्हा पूर्ण भरलेलं दिसते. आता संध्याकाळचा पण व्ह्यू दाखवला असता तुम्हाला मी, पण संध्याकाळपर्यंत आपण एवढ्या वेळ थांबणार नाही. आणि आपलं निघण्याचा टायमिंग पाच साडेपाच वाजेपर्यंत आहे, त्या टायमामध्ये आपण निघूया. आता आपण इथे महालक्ष्मी जत्रा फिरून झालेली आहे आपली, आता आपण खायला जातोय आणि बघूया आता अभिषेक आपल्याला काहीतरी दाखवतोय, त्याच्यासोबत आपण जाऊया, बघूया काय दाखवतोय काय नाही ते. बघा अभिषेक काहीतरी दाखवतो आपल्याला, बघा बघा अभिषेक अभिषेकलाच दाखवतोय. तुम्ही बघू शकता अभिषेक अभिषेकला दाखवतोय. आणि दिसतंय दुसरे पण अभिषेक उभे टांगलेले आहेत तिथे, बघू शकता तुम्ही, सर्व बघू शकता. चला पुढे आपण चाल चालतोय, जाऊया अभिषेक सोबत. बघ तुम्ही बघितलं हे अभिषेक कसा दिसत होता ते. आत्ताचे फक्त साडेबारा वाजलेले आहेत, तरी पण गर्दी बघू शकता तुम्ही, भरपूर गर्दी आहे. लाईन पण लागलेली आहे भरपूर दर्शनासाठी, देवीच्या दर्शनासाठी लाईन पण लागलेली आहे इथे, बघू शकता तुम्ही. मग बघा लाईन पण बघू शकता मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथे मच्छीचं पण टाकलेलं आहे. ही मच्छी पण आहे, ही सुकी मच्छी आहे, इथे एक मसाला वगैरे सर्व आहे.
बघू शकता सुकी मच्छी पूर्ण इथे सुकी मच्छीच दिसते मला, बघू शकता. तर मित्रांनो बघा आमच्या शीख टाकलेले आहेत. तर टोटल आम्ही पाच शीख घेतलेले आहेत खाण्यासाठी. आता जस्ट आमचं हे करतायत, आम्ही इथेच घेत आहे. थंड पण घेतोय, पुढे जाऊन थंड पण घेणार आहोत. इथे मच्छी पकडण्यासाठी तुम्ही बघू शकता इथे हे आहे, इथे झालं आहे. आता इथे आता आम्ही चिकन भुजिंग घेत आहोत, भुजिंग खाणार आहोत, थंड घेणार आहोत. बघा आता आम्ही जत्रा वगैरे फिरून आलो. आता आम्ही आम्ही जस्ट जत्रा फिरून आलोय. आता खायला बसतोय, सर्वांना भुका लागलेल्या आहेत. आता खायला बसतोय, आता थोडंसं खाऊन घेतोय आणि मग बघूया पुढचा प्लॅन काय आहे. निघतायत की थांबतायत अजूनपर्यंत काही डिसाईड केलेलं नाही आहे. बघूया आता निघतोय तर की जातोय. आता थंड प्यायला बसतोय बघा. आता आम्ही आता निघतोय, आता चाललोय कुठे चारोटीला ना, आपण चारोटी डॅमला चाललेलो आहोत आता. मग तिथून डायरेक्टली घरी निघणार आहोत. आता चार टाय डॅमवर किती टाइम लागणार, पोहणार आहेत का काय माहीत नाही, तिथे गेल्यावरच मी दाखवतो. आता आम्ही निघतो, चला. हे आपली पब्लिक आहे सर्व, आता निघायची तयारी चालू आहे. मित्रांनो आता आम्ही तिथे गाडी पार्किंग केलेले आहेत आणि आम्ही आलेलो आहोत सूर्या नदीजवळ बघण्यासाठी आलेलो आहोत. आता ओवी वगैरेचा हे चाललं आहे की पोवायचं आहे तिथे, तर बघू आता ते पोहतायत का नाही पोहतायत. पण आता आम्ही पोचलेलो आहे सूर्या नदीजवळ. तुम्ही बघू शकता तिथे आंघोळ पण करतायत माणसं, बघू शकता आंघोळ पण करतायत. चाललोय आम्ही तिथेच सूर्या नदीजवळ. माझं तर मी तर नाही पोहणार आहे, कारण माझी इच्छा पण नाही पोहायची. पूर्ण परत कपडे हे कर ते कर, त्यापेक्षा आपण बघायचं, त्यांना पोहू द्या. बघू शकता तुम्ही पूर्ण एरिया आहे. हे आलं, ही एरिया आली चारोटीमध्ये.
चारोटी एरियामध्ये आले हे सर्व. बघा मित्रांनो, ही चारोटी एरिया पूर्ण भरलेला आहे इथे. महालक्ष्मीची यात्रा वगैरे आहे म्हणून ते सर्व इथे असं पण उन्हाळ्यामध्ये पूर्ण भरते. इतर फर्स्ट टाइम आलो ह्या एरियात, पण ते गर्दी बघता मला पण तसंच वाटतं की इथे भरपूर माणसं येत असतील. बघा, बघू शकता तुम्ही सर्व. चला मित्रांनो, आता पुढे मी जातोय, बघू शकता तुम्ही. अभिषेक चाललाय पोहायला, अभिषेकने घेतले पोह, अभिषेक चाललाय बघा, अभिषेक चाललाय पोहायला तिथे, बघू शकता तुम्ही. मला वाटलं नव्हतं का अभिषेक पोहेल असं, पण पोहायला चाललाय तो. ओवी वगैरे सर्व आहे, त्या ओवी सोबत चाललाय तो. नाहीतर तो पण पोहला नसता, पण ओवी आहे म्हणून तो पोहतोय. चला मित्रांनो, बघा मी आहे इथे, मला रखवाली करायला ठेवलेलं आहे इथे यांची सर्व कपडे, बघू शकता तुम्ही. चला ते बघा ताई वगैरे पोहतायत तिथे, आणि अभिषेक पण तिथे लहान मुलांसारखा पोहायला लागलेला आहे. बघा तो बघा, तो बघा, तो बघा कसा पोहतोय बघा, तो बघा, तो बघा उठला बघा. तर मित्रांनो बघा, आपली पब्लिक पोहायला लागलेली आहे आणि अभिषेक पण बघू शकता तुम्ही पोहतोय तिथे. माझा मूड नाही पोहायचा म्हणून मी पोहत नाही. बघू शकता सर्व ही पब्लिक पूर्ण इथे भरलेलं आहे. हे सूर्य नदी आहे, चारोटी नाका सोडल्यावर मुंबईच्या दिशेने जो पहिली नदी लागते ती नदी आहे ही सूर्य नदी. बघू शकता पूर्ण ही. तर मित्रांनो आता आम्ही पण निघतो इथून थोड्या वेळात. मी व्लॉग इथेच संपवतोय. आपल्या चॅनलला Utkarsh Vaity म्हणून चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब अँड लाईक शेअर सर्व करा. आणि आपण पुढे पण व्लॉग बनवणार आहोत, काही काही नवीन नवीन आपल्याला बघायला भेटेल माझ्या व्लॉगमधून. तर चला मित्रांनो, आपण इथेच व्लॉग संपवतोय.